विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प देवेंद्र फडणवीस केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी आज मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प हा विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे याबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे अभिनंदन केले आणि आभार मानले आहेत केंद्रीय अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की या अंतरिम अर्थसंकल्पात विशेषतः महिला शेतकरी गरीब युवा आणि मध्यमवर्गीय अशा सर्वच घटकांकडे विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न झाला आहे एक कोटी कुटुंबांना सोलर यंत्रणा देऊन तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत देण्याचा संकल्प यात आहे गरीब चाळीत झोपडपट्टीत राहणारे मध्यमवर्गीय यांना स्वतःचे घर घेण्यासाठी योजना तयार करण्यात येणार आहे एक लाख कोटींचा व्याजमुक्त निधी तयार करून युवांसाठी राखीव ठेवण्याचा निर्णय तर अतिशय क्रांतिकारी आहे यातून आमचे युवा हे मोठ्या प्रमाणात उद्यमी होतील यातून संशोधनाला आणि स्टार्टअप इकोसिस्टीमला मोठी चालना मिळेल लखपती दिदी या कार्यक्रमातून तीन कोटी भगिनींना लखपती बनविण्याचा संकल्पसुद्धा करण्यात आला आहे नऊ कोटी महिलांना महिला, महिला बचत गटाच्या माध्यमातून अर्थकारणाच्या केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न आहे अकरा लाख कोटींची गुंतवणूक रस्ते रेल्वे पायाभूत सुविधांसाठी करण्यात येत आहे यातून विकासाला मोठी चालना मिळेल या गुंतवणुकीतून एकीकडे पायाभूत सुविधा निर्माण होत असताना रोजगारातसुद्धा वृद्धी होणार आहे शेतकऱ्यांसाठी नॅनो डी ए पी ही संकल्पना अतिशय महत्त्वाची आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव आणि थेट बाजारपेठेशी जोडणे यासाठीच्या विविध योजनांचा उवापो या अंतरिम अर्थसंकल्पातून करण्यात आला आहे विकासाची दिशा सांगणारा पण त्याचवेळी आर्थिक शिस्त पाळणारा असा हा अंतरिम अर्थसंकल्प आहे विकसित भारताचा रोडमॅप पूर्णकालीन अर्थसंकल्पातून येईल हा आत्मविश्वास देणारा सुद्धा हा अर्थसंकल्प आहे असेही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे विशेषतः गरीब मध्यमवर्गीय महिला शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेलं आहे एक कोटी लोकांना रूफटॉप सोलर देऊन तीनशे रुपयापर्यंत वीज मोफत देण्याचा विषय असेल किंवा गरीब मध्यमवर्गीय झोपडपट्टीत राहणारे आणि चाळीत राहणारे यांना स्वतःचं घर घेता यावं किंवा आहे ते घर विकत घेता यावं याकरता योजना तयार करण्याचा संकल्प असेल की ज्यातनं मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे विशेषतः युवान करता जो एक मोठा फंड तयार करण्यात आलेला आहे की ज्यातनं इनोव्हेशन होणार आहे एक लाख कोटीचा फंड की ज्याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट रेट चार्ज केला जाणार नाही यामुळे एक मोठी स्टार्टअप आणि इनोव्हेशनची इकोसिस्टीम करता तयार होणार आहे आणि त्यातनं रोजगाराची निर्मिती होणार आहे विशेषतः लखपती दिदी हा जो कार्यक्रम आहे की ज्याच्या अंतर्गत तीन करोड भगिनींना लखपती बनवण्याचा कार्यक्रम हा अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याचवेळी नऊ कोटी महिलांकरता मोठ्या प्रमाणात सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातनं जी काही क्रांती आणण्याचा प्रयत्न आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आहे विकासाच्या करता जवळपास अकरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येते ज्याच्यामध्ये नवीन रेल्वेचे कॉरिडॉर्स ज्याच्यामध्ये नवीन रस्ते ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार करण्यात येणार आहे आणि हे सगळं करत असताना विशेषतः शेतकऱ्यांकरता नॅनो डी ए पी ही जी संकल्पन ही संकल्पना आणलेली आहे ही अत्यंत महत्वाची संकल्पना आहे आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे आणि थेट मार्केट लिंकेज मिळालं पाहिजे याकरताच्या विविध योजनांचा जो ओहापोहा करण्यात आलेला आहे तो देखील अत्यंत महत्वाचा आहे एकूणच जर आपण हे अंतरिम बजेट बघितलं तर विकासाची दिशा सांगणारं पण त्याचवेळी आर्थिक शिस्त पाहणारं अशा प्रकारचं हे अंतरिम बजेट या ठिकाणी मांडलेलं आहे आणि त्याचवेळी विकसित भारताचा रोडमॅप काय आहे हे आम्ही जेव्हा पूर्ण बजेट मांडू त्यावेळेस सांगू अशा प्रकारचा आत्मविश्वास देखील माननीय अर्थमंत्र्यांनी दाखवलेला आहे मी माननीय अर्थमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो